तिचं आयुष्य, तिचं करिअर डावावं लागलंय त्या विनेशचं. नुसता दिल्लीत झोपा काढू नका तुम्ही. आता सगळी या देशातली पैलवान उठतील, बांगलादेश सारखी परिस्थिती निर्माण होईल, सगळी त्या संसदेत घुसतील पैलवान.
पॅरिस येथे सुरू असलेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत विनेश फोगाटला डिस्क्वालिफाय करण्यात आलं. पन्नास किलो वजनी गटातून विनेश फायनलमध्ये पोहोचले होती. तिने एकाच दिवसात जगातील तीन अव्वल कुस्तीपटूंना नमवलं होतं. पण विनेश फोगाटला फायनलसाठी अपात्र ठरवण्यात आलं आहे. याचं कारण आहे तिचं वजन. मर्यादेपेक्षा तिचं वजन जास्त होतं, त्यामुळे विनेश फायनलसाठी अपात्र ठरली. ऑलिम्पिक नियमानुसार जी मर्यादा आहे त्यापेक्षा विनेशचं वजन शंभर ग्रॅम जास्त होतं. यावरूनच महाराष्ट्रात राजकारण तापलंय. हिंदकेसरी संतोष वेताळ यांनी निषेध नोंदवला. विनेश फोगाटला न्याय द्या, अन्यथा आम्ही संसदेवर आंदोलन करू, असा आक्रमक इशारा त्यांनी दिलाय.
नमस्कार, मी हिंदकेसरी पैलवान संतोष वेताळ, सातारा जिल्हा, कराड तालुका, चुरलीगाव. मी आज एस एस एम न्यूजच्या स्टुडिओमध्ये आलो आहे. सहा ऑगस्टला जे पॅरिसला ऑलिम्पिक चालू आहे, त्या सहा ऑगस्टमध्ये पन्नास किलो वजनी गटामध्ये भारताचं प्रतिनिधित्व करणारे Vinesh phogat या विषयावरती बोलण्यासाठी मी आलो आहे. एखादा खेळाडू ऑलिम्पिकला जातो आणि तो फायनलपर्यंत धडक मारतो. ऑलिम्पिकला पदक घेणं ही त्या खेळाडूच्या, जगातल्या सर्व खेळाडूंच्या एक इच्छा असती की आपण त्या त्या खेळामध्ये ऑलिम्पिकला पदक मिळवावं आणि आपलं जीवन सार्थक करावं म्हणून इच्छा असती. आज विनेशसारखी जिद्दी मुलगी जिने तीन ऑलिम्पिक स्पर्धा खेळलेल्या आहेत, त्या मुलीवरती शंभर ग्रॅम फक्त वजन जास्त असल्यामुळे तिला ऑलिम्पिकच्या फायनलच्या पात्रता फेरीमध्ये तिला खेळून दिलं नाही. हा अन्याय ऑलिम्पिक संघटनेने केला. या संदर्भात मी बोलण्यासाठी इथं आलो आहे. सहा ऑगस्टला विनेश फोगटनं वजन दिलं आणि सहा ऑगस्टला तिने एका जपानच्या मुलीला पहिल्या कुस्तीला हरवलं. त्या मुलीला आजपर्यंत ह्या जगामध्ये कोणीही हरवलेले नाही. ही पात्रता फक्त भारतातल्याच मुलींच्या मध्ये आहे आणि ती विनेश फोगटमध्ये आहे. त्या मुलीने गेल्या वेळेला ऑलिम्पिकला सुवर्ण पदक घेतले. त्या मुलीला हरवल्यानंतर एक अशा उंचावल्या होत्या खेळाडू म्हणून, माझ्या सुद्धा पैलवान म्हणून उंचावल्या होत्या. ह्या भारतातल्या सगळं सग सर्व पैलवानांना एक आनंद झाला होता की आपल्याला कुस्तीसारख्या खेळामध्ये सुवर्ण पदक मिळू शकते आणि ते एक आपली बहीण Vinesh phogat ही देणार आहे. तीन कुस्त्या तिनं आठ सहा ऑगस्टला केल्यानंतर मला सर्वांना एक विचारायचं आहे, आपण उन्हामध्ये चाललो किंवा आपण दिवसभर काही काम केलं तर आपल्याला तहान लागती, पाणी पिऊ वाटतं, ज्यूस पिऊ वाटतो. तीन कुस्त्या खेळ खेळल्यानंतर आज तिना तिला पाणी पिऊ वाटलं असेल, ज्यूस पिऊ वाटलं असेल.
काही फक्त शंभर ग्रॅम वजन एवढी तिची ऊर्जा दिवसभर नष्ट झाली. जी ती मुलगीला ज्या मुलीला ती हरवत्या, जी ऑलिम्पिकला खेळायला, ती मुलगी सुद्धा विनेश फोगटच्याच कॅटेगरीची किंवा त्या लेवलची मुलगी ती असती. त्यावेळी ती ऑलिम्पिकला जगभरातून ऑलिम्पिकला क्वालिफाय होती. त्या तीन मुली हरवल्यामुळे विनेश फोगट तिच्या रूमवरती गेली आणि रात्रभर वजन कमी करण्याचा प्रयत्न केला. आता त्या काट्यात काय बदल होता, मला माझं वैयक्तिक मत आहे की त्या वजन काट्यात काय फॉल्ट होता का नव्हता तर ती चौकशी आणि ती सिद्ध होईल. परंतु विनेश ही लढवई मुलगी आहे. विनेशनं मेडिकल जरी घेतलं असतं आणि सात ऑगस्टला जर विनेश फोगट म्हणली असती की मी आजारी आहे आणि मी कुस्ती खेळू शकत नाही, तर विनेशला वजनाला सुद्धा यावं लागलं नसतं. ही सर्वांना माझी प्रेक्षकांना सर्व विनंती सांग सांगणे सांगू इच्छितो की विनेश तिथं स्पर्धेला फक्त सांगायचं होतं की मी मेडिकल अनफिट आहे आणि मी कुस्ती खेळू शकत नाही, तरी विनेशला रौप्य पदक ऑलिम्पिक संघटनेनं द्यावं लागलं असतं. परंतु विनेश ही मुलगी ही लढणारी मुलगी आहे, ती देशाला सुवर्णच पदक देण्यासाठी तिथे गेली होती. रात्रभर ती जागली. ज्या वेळेला तिला कळालं की ऑलिम्पिकचं प मला डिस्क्वालिफाय केले शंभर ग्राम वजनासाठी, ती विनेश फोगट चक्कर येऊन पडली. तिला दवाखान्यात ॲडमिट करावं लागलं. आज मला प्रश्न विचारायचा आहे विनेश फोगटच्या सर्व टीम, हे तुमचं काम होतं, तुम्ही क्रीडा क्रीडा खात्यानं जी टीम नेमल्या त्या सल्लागारांचं काम होतं की तुझं शंभर ग्राम वजन तुझं जास्त आहे, मेडिकल अनफिट दाखवूया आपण. या देशाचं रौप्य पदक तरी कुठे गेलेलं नव्हतं. आज कोण ह्या संघटना काम करते त्या एका आमच्या फायनलला गेलेल्या एका मुलीवरती अन्याय होऊन तिचं पदक म्हणजे कुस्तीत पदक घेऊन अशी इच्छा आहे काय या देशाला? आज बॅडमिंटन असेल, हॉकी असेल, भालाफेक असेल, शूटिंग असेल, कुठल्या खेळाला आमचा विरोध नाही, सगळे खेळाडू आपलीच आहे ती. मग कुस्तीला एवढा विरोध का? म्हण कुस्तीत मेडल आणायच्या वेळेला सगळा देश एका जागी येतोय. भारत सरकार काय करते? भारत सरकारनं भांडलं पाहिजे. ही चुका कोणाच्या आहेत? खेळाडू चूक नाही, त्यानं स्वतःच बघायचं, खेळ बघायचा का स्वतःचा फिटनेस बघायचा का जेवण काय बघायचं काय त्यानं? मागच्या टीमचं काम आहे. आज विनेश सारखी पोरगी घडायला शंभर शंभर वर्ष लागणार आहे ती. परत अशी मुलगी घडेल किंवा नाही घडेल माहित नाही पुढच्या पिढीला. आज तिच्याकडे बघून हजारो मुली आज देशात प्रॅक्टिस करते, त्या मुलं प्रॅक्टिस करते ती की ज्यांच्याकडे बघून ऑलिम्पिकला जावं वाटतं. सुशील कुमारनं मेडल घेतल्यामुळे योगेश्वरनं दत्त घेतलं, साक्षी मलिकनं मेडल घेतलं, आता त्यानंतर विनेशनं घे घेतलंच मेडल आज रौप्य पदक. परंतु असा जर खेळाडू अन्याय झाला तर कुस्तीतून पैलवान निवृत्ती घेतलेली कुस्ती खेळाडू कोणी वळणार नाही. त्यामुळे सर्व आदरणीय मोदींना, सर्व शासनाला माझी विनंती आहे, अधिकाऱ्यांना, की असा प्रकार भविष्यात घडू नये आणि या महाराष्ट्रातील सर्व पैलवानांना, देशातील सर्व पैलवानांना विनेशच्या पाठीमागं आपण सर्वांनी उभं राहिलं पाहिजे. जगभरातून तिला सपोर्ट मिळाला पाहिजे, तिला रौप्य पदक हे मिळालंच पाहिजे, कारण रौप्य पदक घेणारी ती आपली बहीण आहेच, तिला मिळालेच आज. त्यामुळं आज तिच्या पाठीमागं सर्वांनी उभा राहाव्या एवढंच या निमित्तानं मी सांगतो. आता विनेशनं न्याय मागितला त्या न्यायालयात, त्या न्यायालयात तरी या सरकारला माझी विनंती आहे, ताकद लावा. घुसतील पैलवान, एवढी वाईट अवस्था देशात होईल आपल्या. आता जाग व्हा, एक एक खेळाडू या रक्ताचं पाणी करायला लागतंय, तर भयान परिस्थितीला सामोरं जावं लागेल पैलवानांच्या. विनेशनं जो न्याय मागितलाय तो न्याय जर तिला नाही मिळाला, सरकार तिच्यासाठी जर नाही झटलं तर आम्ही या देशातील सर्व पैलवान संसदेवर ती आंदोलन करायला तयारी आणि करणार आम्ही आंदोलन. तिला न्याय मिळाला पाहिजे, ना तर कुस्तीकडे कोणी वळणार नाही, पैलवानकी बंद पडेल देशातली.
संसदेपुढे आमरण उपोषण करू.
संसदेपुढं आम्हाला उपोषण करावं लागल आणि सर्व आंदोलन करतील पैलवान, एवढाच इशारा या निमित्तानं मी देतो.